सेन्सॉर बोर्डाची विचारणा बघितली, एका सिनेमामध्ये एक कविता होती आणि या क- ही कविता नामदेव ढसाळ यांची असं सांगितल्यानंतर ज्या प्रश्न विचारला गेला, जर सेन्सॉर बोर्ड विचारत असेल नामदेव ढसाळ कोण, तर मग हे अत्यंत दुर्दैवी आहे. हा सेन्सॉर बोर्डचा जो कोणी प्रश्न विचारणारा होता यांना खरंतर चपलेने मारायला हवं. ज्या खुर्चीत ते बसले आणि त्यानंतर त्यांना प्रश्न पडत असेल की नामदेव ढसाळ कोण आहेत, हा जर प्रश्न विचारला जात असेल आणि ती कविता काढायला सांगितली जात असेल तर खरोखर हे एक प्रकारे वेगवेगळ्या पद्धतीने हे सांस्कृतिक अतिक्रमण होतंय का? हे सांस्कृतिक नॅरेटिव्ह, महाराष्ट्राचं जे एक बहुढंगी बहुरंगी सांस्कृतिक नॅरेटिव्ह आहे हे पुसून एकाच अंगानं जाणारं सांस्कृतिक नॅरेटिव्ह देण्याचा प्रयत्न होतोय का, हे अनेक प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतात.